You happy birthday to
भारी एक नंबर, एक नंबर, भारी.
कसं वाटला?
सगळे फोटोज बघ. भारी भारी, मस्त आहे. म्हणून बोललो बाजूला ठेवायचं नाही तर
नक्की ना? आणि खाऊन पण बघ, खाऊन बघ काय ते.
म्हणून बोललो बाजूला ठेवायचं आहे.
तर तुझं पण कामाचं आहे आणि हे पोरांना पण आणले त्याच्यात. एक एक आड्याची मिनिंग आहे आईच्या गावात.
का मस्त एकदम युनिक म्हणजे मॅकचा केक युनिक होता.
तिला ताजला कधी नेणार आहे ते ही ही मला घेऊन जाणार आहे, लक्षात ठेवा, ताजमध्ये घेऊन जाणार आहे.
हा, नाही नाही, जाऊ जाऊ जाऊ. हा, जाऊ जाऊ, ताजला जाऊ, ताजच्या बाहेर फोटो करून रिटर्न.
बडे मिया मध्ये जाऊ, मागे जाऊ.
नाही नाही, असं नाही, ताजच्या आत जाऊन आपण ब्लॉग बनवू.
ठीक आहे चल. लगीन नव्हतं झालं बरोबर, ते बैलांना कुठे बी निघाचा शर्तीना. लगीन झाल्यावर कसा झाला बैल? <laughs> नाही बैल नाही होणार, पण बायकोचं ऐकावं लागतं.
अरे आयफोनाचे नादन माझं पैसे जाईल.
हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे रोहनची हळद आणि पायलचा बर्थडे सुद्धा आहे. तर आपण पहिला जाऊया हळदीमध्ये, बघूया हळदीत काय काय होणार आहे. त्याच्यानंतर जाणार आहे मी केक घ्यायला आणि केक घेतल्याच्या नंतर पायलच्या घरी जाणार, तिकडून लगेच यायचं आहे कारण की आज हळदी पण बरेचसे आहेत. बट रोहनच्या इथे थांबावं लागेल हळदीमध्ये. आणि बघूया, निघूया आपण. आणि केक एक स्पेशल मी डेझर्ट गार्डनमधून केक सांगितला, जो नेहमीप्रमाणे केक असतं. आणि चला, आणि मे महिन्याची एंडिंग आले, लग्नाची डेट सो कमी आहे खूप आणि खूप जाम आहे आजचा लग्न. म्हणजे डेट एवढा आहे ना की कुठे जाणार ना कुठे नाही ते समजत नाही आहे. पण जाऊया आपण आपल्या बहिणीला केक कट करून रिटर्न फास्टमध्ये जेवढा घेता येईल. तर पहिला आपण जाऊया रोहनच्या हल्दीमध्ये, म्हणजे दुपारी काय काय वगैरे चाललं ते बघूया आणि त्याच्यानंतर मग आपण केक घेऊया आणि मग पायलच्या घरी जाऊया. तर चला आजच्या व्लॉगमध्ये असंच कंटिन्यू. आज मजा येणार आहे कारण की आज हल्दीमध्ये ऑर्केस्ट्रा असणार आहे, म्हणजे नुसता पैसा उडणार आहे. तर तुम्ही ते व्लॉगमध्ये बघणारच आहात.
हल्दीची एंट्री आणि इथं बॅनर लागलाय रोहन आणि वहिनीचा. आणि बाबा हा आता काय तुम्हाला दुपार आहे ना, दुपारी काय एवढा समजणार नाही, रात्री एवढी गर्दी असेल ना या मांडवामध्ये. आणि गुलाबी म्हणजे पिंक, लाईट पिंक आहे I think, गुलाबी म्हणतात का पिंक म्हटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगा या मांडपला. आणि खरोखर खूप भारी आहे इथं. चला आता बघूया काय चाललंय, नवरदेवाची तयारी.
लागला आता रोहन म्हात्रे यांचा बॅनर, भरपूर मोठा फ्लॅक्स लागलेला आहे आणि हा स्टेज बनवलाय. इथे आहे चंदन भोईर. चंदन भोईर काय इथे चाललं बघा. आले आले मी बोललो ना तुम्हाला, इथे तयारी चालू झाली. नवरदेव दिसत नाही, मांडव सजलाय. चंदन काय आज स्पेशल? कुठे आपला कुणाल डीजे?
कुणाल डीजे घरी. आणि स्टेज स्टेज किती आहे रे? तीस बाय वीस, जाम मोठा आहे. तीस बाय अठ्ठावीसचा स्टेजच बनवलेला आहे, जाम मोठा. आणि या स्टेजवरून खतरनाक वाटेल. आणि इथं आहे कनिष्क आणि इथं सर्व काय रे भाई काय बोलतोय? रोहन कुठे आहे? नवरा. आमच्या गावाचे ग्रामस्थ मंडळी म्हणजे <laughs> यांची टीम सेकंड रनरअप ना, सेकंड रनरअप झाले. ते पहिला सीझन होता आपल्या गावाचा आणि मस्त जाम भारी वाटला ना वर्षी. म्हणजे अख्खी टीम सर्व गेली नाही दरवर्षी ओली ओलींच्या मॅच होतात ना, यांचीच ओली फायनल मारते नाही तर नायकांची. पण या वर्षी भारी झाला, वेगवेगळे ओली होती सर्व या साईडला. आणि इथं त्याला मंडळी भेटतो. चल दादा या साईडला आहे. आणि चला पहिला आपण भेटूया नवरदेवाला. कारण नमस्कार ताई, इथं फोटोग्राफर टीम आहे. हो नवरदेव, हो नवरदेव, कसं वाटतंय? हळदीन पिवला झाला, पिवला <laughs> मांडव पिंक आणि गुलाबी आणि तू झाला पिवला.
तू बोलल्यासारखा झाला.
चला आता खूप भारी बॅनर चांगला मोठा लावले रोहन.
काय कुठं कुठं होता
बॅनर किती बाय कितीचा स्टेज आहे आपलं?
बॅनर केलाय मोठा, आता बघूया.
यो बत्तीस आहे.
आपला बत्तीस बाय वीस आहे.
सॉरी मी चुकलो असेल बोलायला. बत्तीस बाय तीसचा. आणि इकडे सर्व घरातली मंडळी यायला चालू झालेली आहे. चला इथं ओ मिलिंद म्हात्रे, हे नवरदेवाचे मोठे भाऊ. आम्ही यांची पण हळद आणि लग्न गाजवलेले होता. आता रोहनचे सुद्धा आपण गाजवू. आणि इथं ओ बदलापूरची वहिनी, काय सोयी आहे का नाही? आता नाही, रात्री आहे ना, बघू घ्या, तुम्हालाच भेटायला लागेल मला मग. चला इथं आपले जे सर्व क्रियाविधी असतात जे दुपारपासूनच चालू होते नाही का?
सिरीट करायला गेली.
दुपारीच घेतला म्हणजे भारी काम घेतला, शरीर आताच काढून घेतला. थांब दादा का बोल, काय बोल?
तरी घेतला,
नवरदेव ना नाही घेतला मी. मी काय सांगता, आता लगीन नव्हतं झालं बरोबर, ते बैलांना कुठे बी निघाचा शर्तीना, लगीन झाल्यावर कसा का आता तुझे फोनावर कावा बी यायचं बरोबर.
आता नाही निघला तर आता नाही निघला तर आता तर त्याची खरी वाटलो आम्ही.
<laughs> पहिला फोन केला प्रमोद दानी की निघला.
नाही आता तर फ्री दिला तो, आता फ्री दिला तो. नाही, माझी बायको बिंदास जा बोलली.
ते असं नवीन नवीन समजा मी रेकॉर्ड करून ठेवता, नवीन नवीन जो तो बोलते
माझी बायको शर्दी पण बघते प्रत्येक नाही तो येईल आता, येईल.
येईल ना
आता आता आम्ही जाम सण केला, दीड एक महिने सण केला, त्याच्यानंतर सण नाही करू आता.
नंतर नाही करू, नंतर मग बघू तुझा बोललेला शब्द की घरा महिना दोन महिना घरांचे निघणार नाही तर तुला काही भेटणार नाही, घाटावर जायला बी नाही भेटणार.
नाही सण करू आम्ही. आता मला एकच महिना भेटेल. एक तारखेच्या अड्ड्याला असणार.
<laughs>
एक तारखेच्या अड्ड्याला तर बघ
बघ लास्टला बघला ना. आणि पहिला घाटावर गेला मी पहिला याला सोबत यायचा, आता येईल का तो वस्तीला?
बारा तारखेचा अड्डा करणार. अरे एक तारखेनंतर मला घाटावर जायचं आहे. बारा तारखेचा बैल आणायला.
बघता ना आता दोन दोन तीन तीन दिवस वस्तीला के विकत राहील के काही नाही. यांना एक्सपिरियन्स आहे दादा लोकांना, लग्न झाल्यानंतर कसं ना कसं होणारच, तू लक्षात घे नाही का?
काय झालं?
बैल <laughs> नाही, बैल नाही होणार, पण बायकोचं ऐकावं लागतं. नाही, कसं असतं, नवरी एवढा घर संसार सोडून यावं लागतं, थोडाफार नवीन नवीन जरा ऐकावं लागतं. नंतर काय आहे तर आपला आहे रोहन म्हात्रे.
नाही, स्टार्टिंगला थोडंसं बैल होईल तो, नंतर नाही होणार.
नंतर नाही होणार ना, बघू घे दादा. काय
तेव्हा त्याला मी येसून करू.
<laughs> चला चला चला, इथे रोहन म्हात्रेचे कुटुंबदार आहेत. भाई कुठे पळतो तू? थांब, पळतो कुठे तू? धीरज म्हात्रे काय कसा काय, किती नोटा उडतील आज? मिलिंदाचे तर हळदीन बरेच उडलेले ना आई, तर आता किती उडतील? तर माहोल असेल, तुम्ही माहोल बनवाल, होणार नाही तुम्हालाच बनवा लागेल माहोल तो. ठरू घ्या आता पोरं येतील भाई. आज तुम्ही गाईच फक्त बघा, ये मामा फॅमिली आणि इथं सर्व भाऊ आहेत ना, एवढं गाजवतील ना. आम्ही मिलिंदाच्या टायमाचा ब्लॉग नाही काढत नाही, तुम्हाला दिसला असता. याला काढ त्याला काढ, पार्ट्यावर नुसता पैसा यो पेट्या पेटी पैसा उडवत्या. चला, डेझर्ट गार्डन नेहमीप्रमाणे केक घेतला है भाई. नया फ्लेवर बनाया बोलते हैं, क्या है फ्लेवर का नाम क्या है? पर तूने तेरे हिसाब से नया कुछ बनाया है क्या? तर अ, घेतलाय जस्ट पायलचा केक आणि तो असं म्हणतोय हात खूप आहे इकडचा आणि एक नंबर केक बनव सर्व आहे. बघा दिसायला पण इथे तुम्हाला सर्व भारी दिसतील केक. आणि आपली स्टार्टिंग प्राइस अडीचशे पासून ते जे पण तुम्ही जेवढा पण कस्टमाइज करून केक घेणार ना, सर्व इथं ते भेटतात केक. नक्की तिथे या तुम्ही, दिव्यात आपले जर राहता तर डेझर्ट गार्डन म्हणून आहे. आणि मे पासून आम्ही परत ऑफर चालू करणार आहे. लग्नाचा सीझन संपला का दररोज एक ॲपल वॉच परत ठेवणार आहे आम्ही, नाही का? ॲपल वॉच जसं मागे आम्ही दहा वीस दिवसात वीस ॲपल वॉच लोकांना दिले आहेत, तसंच यावेळी पण ॲपल वॉच डेझर्ट गार्डनच्या थ्रूनी मेच्या तीन चार मेच्या नंतर असेल ती ऑफर. मी ब्लॉगच्या थ्रूनी आणि माझ्या इन्स्टा I डीवर रील्सच्या थ्रूनी मी नक्की सांगेल काय असेल, कसं असेल, काय टर्म्स अँड कंडिशन असतील. तर चला आता निघतोय मी इथून, थोडासा उशिरा हो गया है, पण आता बघूया. चला, क्या बोलते भाई, केक कैसा बना है?
एक नंबर.
एक नंबर बना है ना? चलेगा, चलो निकलते अभी. आता जाऊया, थोडीशी ट्रॅफिक लागेलच तिकडे जायला, तर बघूया. आणि केक तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर इथं नंबर पण दिलेला आहे जितू गायकाचा, त्याला कॉल पण करू शकता. आणि केक मी तुम्हाला आता नाही दाखवते, कारण की मला पायलचा रिॲक्शन घ्यायचा केक बघून. सो रिॲक्शनच्या नंतरच मला सांगा कमेंटमध्ये ते केक कसा आहे. चला आले बाबा इथे येणी घेतले गोंडपाड हॉटेलला झाले गरम फुटले नुसतं अंगावर, गरम गरम गरम. चला, आणि इथं पूर्ण मंडळी आहे. दृष्टी झाला का मोबाईल ऑन तुझा?
नाही, स्विच ऑफ.
स्विच ऑफ, शाबास. मग आता ब्लॉग कसा काढशील? हा सही पकडे.
नाही, मस्त.
हा
स्टोरेज नसेल. नाही नाही, तो दे, तो दे.
तो केपीटीचा आहे.
पायल, केक बघ आणि सांग मला.
भारी.
हंबा.
त्याच्या काय इज्जत घालवायला केक आणलास
मी लाडशी बोलतोय.
यार, काय यार.
हंबो ए काय बोलताय, काय बोलतास?
हंबा.
हंबा असा हंबा.
व्हिडिओ घे, भारी आहे केक.
हा घे ब्लॉग मध्ये घे. ए कशी आहे, कसं वाटला?
भारी, एक नंबर, एक नंबर, भारी, मस्त.
आणि फोटोज बघितले का?
होय, दाखव व्हिडिओ घे, हातावर घे, व्हिडिओ काढ, सगळे फोटोज बघ.
घे हातात घे.
भारी भारी, मस्त आहे.
अरे याच्यात काय होतं माहितीये काय, केक मध्ये मी मम्मीला सांगितलं मला लहानपणाचे फोटो दे, म्हणजे तुझी जर्नी याच्यावर टाकली असती.
लहानपणाचा फोटो नको.
<laughs>
मस्त आहे, भारी आहे. ए फोटो काढ केपीटी.
हा के ए हा केक आहे ना डेझर्ट गार्डन मधून आणले आपले, म्हणजे मित्राचा माझ्या दुकान आहे, तो नेहमी एकशे एक केक बनवतोय, म्हणून मी बोललो बरं पायासाठी.
हा यो बाजूला ठेवायचा आहे सजेस्ट. यो कापल्या कापल्या बाजूला.
ए कसा वाटला केक?
भारी, म्हणून बोललो बाजूला ठेवायचं, नाही तर इकडं लगेच म्हणून बोललो बाजूला ठेवायचं आहे.
नक्की ना? आणि खाऊन पण बघ, खाऊन बघ काय ते. <laughs> चला आता पक्का पटलेला केक बरा, म्हणून मी विचार केला पटेल का नाही पटेल, पण केक जाम भारी वाटतं पायाला. आणि इथं केक आणलेला आहे. ए तू बावीस वर्षाची?
आई
बाबा बावीस वर्षाची?
नाही नाही, खोटा खोटा.
खोटा खोटा आहे ना, खोटा खोटा. काही ती बावीस वर्षाची नाही, फक्त ते असं टाकायला टाकलाय. तुम्ही उलटा करू शकता, डबल डबल फोर्टी फोर. <laughs>
शिजलोय मी.
कर, तुझं पण कामाचं आहे आणि हे पोरांना पण आणले त्याच्यात. हे बघ, बघितला ना?
नाही नाही, माती भरली ना त्या.
नाही ना, माती आहे, माती आहे. <laughs> लपून ठेव.
हा
हे बघ ना, ओपन कर पहिला.
गर्ल बॉय
हा सही पकडे, पळवला.
गेला लगे, पलवलं लगेच.
<laughs> चला आता केक काट कापून घेऊया. चला
काढ काढ, सर्वच काढ. आणि त्याच्यावरती
टाका आता टाटन पाचशे रुपये. आरती केलं टाटन टाकायचं असतं.
तो काही रक्षाबंधन आहे का?
अरे असं नसतं काही.
गेला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Payal, happy birthday to you.
बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you Payal, happy birthday to, happy birthday to you अम्मा.
हो, तू कुठं पालवतोय? तू पालवतो कुठे? मम्मीला नाव सांगी ना के. मम्मी बरी आहे ना? मम्मी बरी आहे ना? हा, आता मम्मी ब्लॉग बघते तसा लगेच. हा की पालवला, लक्ष आहे माझा.
मी पायाला दाखवत होतो, त्याच्यानंतर माझ्या गाडीमध्ये कसं राहील.
बरोबर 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 आहे. पळू नको पळू नको, यांची चॉकलेट जाम आहेत.
अजून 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 याच्यात आहे ना चार पाच बॉक्स राहू शकतात असे माझ्या गाडीमध्ये.
हा बघ, इथं अजून फ्रीज मध्ये बी आहेत बोलते जमा केलेले आहेत ना, करू ना.
नाही, कालचे कॅडबरी वडबरी आहेत ते फक्त काय नाही घेऊन जायचे फक्त.
हे ओपन कर, ओपन कर के बघायचा आम्हाला. ओ एक एक काढायची मिनिंग आहे.
हे ती कमावते
कमवते ना भाई, डिझायनर आहे ना. काय बोलते चोर लगेच. तू माप घेऊन गेल ती करा बघ आता.
नाही, असं साईडला काहीतरी करायचंय, असं क्रॉस करायचंय.
काढायचं आहे ना.
चिकट झालाय.
दे इथं दे.
जा कर जा
भारी आहे.
वाटतं भारी वाटतं.
पावसाला कमिंग सून. वीज
<laughs> तेच ते ऊर्जेचा स्रोत आहे तो, समजला का?
भारी आहे, भारी.
त्याची तशी मिनिंग समजला.
ऊर्जेचा स्रोत आहे तो.
ऊर्जेचा स्रोत आहे.
समजला समजला. उच्च मराठी.
हा शुद्ध.
भारी आहे, भारी आहे.
हा त्याच्यात आता आपण लावणार ती मिनिंग, पण ते तसं
दुष्टू कडूनच आहे तो.
दुष्ट.
ही ऊर्जेचा स्रोत आहे ना, ऊर्जा लगेच पेटते हिची. हा चल, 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 चल. ओके हम्म पप्पा पप्पा कसं वाटतंय? काही बोला तुम्ही, तुम्ही जास्त बोलत नाही कधी. हे दादा फक्त ना कॅमेरा बंद असेल ना तर निवांत. त्या दिवशी आलेलो आम्ही किती सर बोलवतो, मी कॅमेरा समोर अवसाही बोलणार नाही. <laughs> या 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 या, हाय हाय.
केपीटी अजून एक मस्त वाला फोटो.
चलो बाय बर्थडे गर्ल.
बाय, धन्यवाद आल्याबद्दल. केक खूप भारी होता, मस्त एकदम युनिक, म्हणजे मॅकचा केक युनिक होता.
आईच्या गावात.
हा
<laughs> नक्की ना. आणि टेस्ट कर आणि मग तुझ्या ब्लॉग मध्ये सांग की कसा वाटला, कारण की मी तर आता नाही इथं टेस्ट करायला, मला पुढे पण निघायचं हल्दीमध्ये जायला.
नक्की नक्की नक्की.
आणि चल चव्वेचाळीस वर्ष झालीस. <laughs> अर्धी रे, म्हणजे अर्धी झालीस ना, नाही का?
ट्वेंटी टू हा ट्वेंटी टू.
आणि असंच पुढे जा, खूप सारा प्रगती कर, अशी चमकते जसं आता फेसला चमकते तशीच आयुष्यात पण चमक, जाम चमकतेस, मस्त दिसतेस एकदम.
Thank you. तेव्हा फॅन आला बाबा.
हम्म, हम्म, हम्म.
ये ये पाठव, ये पाठव, ये तिथं कालो काय ये.
चला इथे फॅन फॉलोइंग पण आलेले लगेच लगेच फॅन फॉलोइंग पण येतात इथं.
अरे आमचं काकाच तिथं मांडव आहे.
हा का, चलो चल bye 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 bye.
bye,
धन्यवाद पार्टी दिल्याबद्दल.
thank you.
त्या दिवशी आता ता- तुला माहिती आहे का, मी त्या दिवशी ना ब्लॉग मध्ये बोललो ना आणि स्टोरीला पण का मला ताज, तू बोलली ताज ताज, सर्व ते विचार की पायल तुला ताजला कधी नेणार आहे, तर ही ही मला घेऊन जाणार आहे, लक्षात ठेवा, ताजमध्ये घेऊन जाणार आहे.
हा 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 नाही नाही जाऊ जाऊ जाऊ. हा जाऊ जाऊ, ताजला जाऊ, ताजच्या बाहेर फोटो काढून रिटर्न.
<laughs> बडे मियामध्ये जाऊ, मागे जाऊ.
नाही नाही असं नाही, ताजच्या आत जाऊन आपण ब्लॉग बनवू.
ठीक आहे चल, चलेगा, दोनशे टक्का लवकरच. चल bye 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 bye.
ठीक आहे चालेल, चल Bye, भेटू.
काहीच आत्ताशी निघतोय आम्ही आणि अ, थोड्याच वेळात पोचू हल्दीला. आणि बड्डे झाला मस्तपैकी, थोडक्यात सेलिब्रेशन झाला. आणि पायलनी कमिटमेंट केली, तुम्ही तर ऐकलाच असेल की मला ताज हॉटेलला पार्टी देणार आहे पायल. <laughs> पहिला बोलली की अ, नाही नाही आपण फक्त जाऊ आणि फोटोशूट करून ना परत येऊ, पण नंतर बोलली नाही, अ, नक्की जाऊ आणि व्लॉग सुद्धा काढणार. पण बघू कधी योग येते जायचा. आणि माझी तर मी माझ्या एका फर्स्ट जानेवारीच्या व्लॉगमध्ये पण बोललेलो की ताज हॉटेलला नक्की कधी ना कधीतरी जाऊन. सो बघू आता योग श्रीकृष्ण कधी आपल्याला नेतात. आणि मला एक तिथं चहा नक्की प्यायची, कारण की लहानपासून मी ऐकत आलो की तिथं हजाराला ना नऊशे रुपयाला चहा विक भेटते. म्हणजे मी दोन हजार दोनला जेव्हा लहान चहा चौथी पाचवीला असताना सुद्धा आम्ही चहा ऐकलेला आहे का चहा एवढा महाग भेटता, म्हणजे अजून काही माहिती नाही आपल्याला तिकडचा, पण नक्की तिकडे गेल्यावरती समजेल. आणि अं, मी जो केक नेलेला तो तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की केक कसं होतं पायलच्या बड्डेचा, कारण की ॲक्च्युली मला ना तो अं, पायलचे बड्डेची जर्नी दाखवायची होती की लहानापासून ते मुंबईची बायपर्यंत बनायची तिची जर्नी. बट मम्मीकडे फोटोज नव्हते, मी दोन तीन दिवस ते वेगळं कुठल्या मोबाईल आणि मोबाईल ऑन नव्हता त्या मोबाईलमध्ये फोटो असल्यामुळे, पण असं काहीतरी गोष्टी घडल्या. पण ठीक आहे, आवडला तिला तसं तो केक. आणि खास करून ते फोटोज वगैरे जे होते कलेक्शन मी केला कसं तरी आणि बनवला. आणि केक होता आपला डेझर्ट गार्डनमधून. तर नक्की तुम्हाला जर कधी केक लागला तर इथे नंबर दिलेला डेझर्ट गार्डनचा, त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि आज विक्की आलेला गपगप बसलेला. <laughs> चला आता चाललोय हल्दीमध्ये. चलो बाय, आता पोचतो आणि तिकडे तुम्हाला डायरेक्ट हल्दीमध्ये भेटतो नाही का.
नंबर गाजवतो रायगड लय डेंजर, सिम्बा बैल एक नंबर, गाजवतो रायगड लय डेंजर. या रोहन दादाची बैलजोडी, या रोहन दादाची बैलजोडी सुंदर, रोहन तोडत ना रायगड डाडर फेमस हाय. हे आयलंड गोवा आयलंड गोवा आयलंड गोवा आयलंड गोवा आयलंड गोवा आयलंड
नवरदेव आणि वधू स्टेजवर चांगला जेवलेले आमच्या सासऱ्यांना जेवलेला आहे तो. आणि आता जस्ट वैशी बाय नुसतं ऑन फायर.
अरे तुझी गव्हाली मी गर्लफ्रेंड हाय,
अश्विनी जोशी.
तुझी गव्हाली मी गर्लफ्रेंड हाय. काय पाहिजे बायांना, काय पाहिजे? अरे आयफोनाचे नादन माझं पैसे जाईल गार ग, आयफोनाचे नादन माझं पैसे जाईल गार ग. बाया जाईल गार म्हणतात आयफोन पाहिजे फार ग, बाया जाईल गार म्हणतात आयफोन पाहिजे फार ग. टाकत मी रुबाया, बायांना टाकत मी रुबाया. काय पाहिजे?
मोटार.
चलो बॅकअप डीजे बजाव.
हा बरोबर बोलला.
नक्की
गांठान गांठान नुसत्या गांठानी लागतान.
लगीन नाही आता पैसे घंटन लागले हो. अरे गंठणीचे नांदन माझं बाया जाईल गार, गंठणीचे नांदन माझ्या जाईल गार ग. गंठणीच्या नांदन माझ्या बाया जाईल गार. राजू दादा एकच वादा आमचा राजू दादा, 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 एकच वादा आमचा राजू दादा.
गोय तुला सारी कोणी हानिली, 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 हानिली रंगी पे बलवानी गो रंगी पकडवी गड बड बड बद गारा वाजे, बड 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 बद गारा वाजे, सचिन सचिन गालित भाडे गो सचिन गालित भाडे, सचिन दादा गोय तुझा सचिन दादा रोहन जय हल्दीला गो रोहन जय हल्दीला.